India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अखिल वडवली सामाजिक मित्रमंडळ यांच्या माध्यमातून गत सात वर्षांची परंपरा अखंडित राखत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात तसेच भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येतो. तसेच विविध सामाजिक प्रबोधनात्मक संदेशाच्या माध्यमातून आयोजित देखावे हे या गणेशोत्सव मंडळाचे वैशिष्ट्य राहिले असून यावर्षी देखील अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल वाजे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली कार्याध्यक्ष भगवानभाई सोळंकी, उत्सव प्रमुख तथा अध्यक्ष राजारामराव देसले, उपाध्यक्ष किसन जाधव, सहसचिव पंकज जाधव तसेच कोषाध्यक्ष सुनील कपूर आदी कार्यकारिणी सदस्यांच्या माध्यमातून नवीन तरुण पिढीला शिवछत्रपतींचे अतुलनीय कार्य ज्ञात व्हावे तसेच त्यांचे उत्कृष्ट बांधकाम कौशल्य तथा शिवनीती अंतर्गत महिला अत्याचार तथा गुन्ह्यांतर्गत दिले जाणाऱ्या शिक्षेचे मापदंड तसेच शिवछत्रपतींच्या राजकारभारातील अनेक बारकावे होलोग्रामच्या माध्यमातून दर्शवणारा अतिशय प्रबोधनात्मक देखावा साकारण्यात आला असून सदर मंडळाला सदर देखाव्यारूपी अनेक बक्षिसे तसेच प्रशस्तीपत्रके प्रदान करण्यात आली आहेत. त्याच अनुषंगाने सदर मंडळाला शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी विशेष भेट देत अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाच्या माध्यमातून आयोजित सदर गणेशोत्सवांतर्गत साकारण्यात आलेल्या सदर शिवछत्रपतींच्या प्रबोधनात्मक देखाव्यारूपी गणेशाचे दर्शन घेतले. अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल वाजे तसेच कार्यकारिणी मंडळाच्या माध्यमातून साजरा करण्यात आलेल्या गणेशोत्सवांतर्गत त्यांच्यासमवेत शिवसेनेचे उपशहर प्रमुख पद्माकर दिघे तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट निखिल वाळेकर, भूषण वाळेकर, सचिन गुडेकर आदींनी विशेष उपस्थिती लावली. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच उपस्थित मान्यवरांचा मंडळाच्या माध्यमातून भगवे उपरणे प्रदान करीत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, जाणता राजा, उत्तम प्रशासक अशी छबी असणाऱ्या शिवछत्रपतींच्या राज्यकारभारातील अनेक महत्त्वपूर्ण प्रसंग होलोग्रामच्या माध्यमातून हुबेहूब साकारणाऱ्या सदर मंडळाचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच उपस्थितांनी गौरवोद्गार काढीत मंडळाचे विशेष अभिनंदन केले. अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल वाजे यांनी मंडळाच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच शिवछत्रपतींच्या अतुलनीय कार्य दर्शवणाऱ्या तसेच लहान मुले तथा तरुण पिढीला प्रबोधनात्मक मार्गदर्शन रूपी प्रेरणा मिळावी या अनुषंगाने होलोग्रामच्या माध्यमातून देखावा पाहण्याचे आवाहन देखील त्यांनी समस्त अंबरनाथकरांना केले. Bureau report, India Times News.
पाठवले. प्रतापगडच्या भेटीत अफजल खानाने अचानक बेसावध महाराजांच्या पाठीवर वार केला, पण शिवाजी महाराज सावध होते. त्यांनी खानाच्या पोटात वाघनखं खुपसली. अफजल खानाचा वध झाला. त्यानंतर आदिलशहाने आपला सेनापती सिद्दी जोहरला महाराष्ट्रात पाठवले. त्यावेळी महाराज पन्हाळा किल्ल्यावर होते. सिद्धीने पन्हाळ्याला वेढा दिला. अनेक महिन्यांच्या वेढ्यानंतर महाराजांनी सिद्दी जोहरशी वाटाघाटी सुरू केल्या आणि एके दिवशी अचानक पन्हाळ्यातून महाराज निसटले. बाजी प्रभूंच्या असामान्य पराक्रमाने महाराज सुखरूप विशाळ गडावर पोहोचले. पण बाजीप्रभू सारखा महापराक्रमी हिरा धारा तीर्थी पडला. शिवरायांकडे अशी अनेक वीररत्न होती जी राजांसाठी आपले प्राण तळहातावर घेऊन लढत होती. त्यासाठी त्यांना घरादाराची कशा कशाची पर्वा नव्हती. येसाजी, बाजी, तानाजी, संताजी, रामजी, बहिर्जी, जिवाजी, संभाजी, कावजी, धनाजी एकापेक्षा एक असेच आणखी एक अद्भुत रत्न महाराजांच्या सेवेत होते. त्यांचं नाव होतं हिरोजी इंदुलकर. ते शिवरायांचे बांधकाम प्रमुख अर्थात वास्तुस्थापत्यकार होते. एखादा गड जिंकल्यावर त्याची डागडुजी करणं किंवा एखादा नवा किल्ला बांधणं ही महत्वाची कामं पार पाडण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. रायगड किल्ल्याचे मजबूत बांधकाम त्याची आजही साक्ष देत आहे. आजही प्रत्येक किल्ल्यावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पाहिल्यावर आपण आश्चर्यचकित होतो. आजच्या कोणत्याही सिव्हिल इंजिनियरला लाजवेल असे हे बांधकाम कौशल्य होते. त्याच दरम्यान औरंगजेबाने त्यांचा मामा शाहिस्ते खान याला महाराजांवर आक्रमण करण्यासाठी पाठवले. त्याने पुण्याच्या लाल महालात मुक्काम ठोकला. एके रात्री शिवाजी महाराज लाल महालात शाहिस्ते खान वाचला, पण त्याच्या हाताची बोटे छाटली गेली, त्याची नाचक्की झाली, तो महाराष्ट्र सोडून निघून गेला. त्यानंतर शिवरायांनी सुरतवर हमला केला. त्यावेळी औरंगजेबाने एक डाव केला. महाराजांना आग्र्याला भेटीला बोलावले आणि त्याने त्यांचा तिथे अपमान केला. त्यांना नजर कैदेत ठेवले, पण कैदेत राहतील ते शिवराय निघली. आपल्या अनेक मोहिमांद्वारे त्यांनी मोठ्या प्रमाणात जमीन संपत्ती मिळवली होती. शिवराय खऱ्या अर्थाने रयतेचे राजे होते, गोरगरिबांचे रक्षण करते होते.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळ यांकडून सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. आज या मंडळाचं सातवं वर्ष आहे. यावर्षी यंदाही वर्षी आपण सामाजिक हा संदेश घेऊन आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र दाखवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे बांधकाम कौशल्य होतं, त्यांच्याकडे असलेले हिरोजी इंदुलकर असेल किंवा अजून अनेक सरदार असतील, त्यांचं आपण या ठिकाणी चरित्र दाखवलं आहे. आजकालच्या सिव्हिल इंजिनियर लाजवेल असं हिरोजी इंदुलकरांचं कार्य आपण दाखवलं आहे. त्याचप्रमाणे महिलांवरती होणारे अत्याचार, बलात्कार जे होत आहेत, शिवराज्याच्या वेळेस शिवनीती कशी होती, प्रत्येक शिक्षेसाठी कसं मापदंड होतं, ते या ठिकाणी दाखवलं आहे. त्यांना शिवांना स्त्रियांवरती अत्याचार करणाऱ्यांना चौरंग्या करणं, हातपाय छाटणे अशा प्रकारचे विविध प्रकारचे देहदंड होते. त्याचप्रमाणे शिवरायातमध्ये शिवशाही कशी दाखवली आहे ती दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
आजकालच्या लहान मुलांना शिवचरित्र हे लहानपणापासूनच दाखवायचा प्रयत्न, शिव शिवकडू कसं द्यावं हे आम्ही प्रयत्न केलेला आहे. मागील वर्षी पण आपण असाच होलोग्रामच्या मार्फत आपण अ, एक चलचित्र उभारलं होतं. त्या त्याच्याकडे मंडळाला आपल्याला पहिलं प्राईज मिळालं आहे. आताच अ, ठाणे झोन चार कडून आपल्याला अ, प- प- बक्षीस हे झालेलं आहे. यावर्षी पण आपण असा देखावा अजून उभारला आहे. सर्व अंबर अंबरनाथकर वासियांना तसंच गणेश भक्तांना हा देखावा एकदा तरी बघून जावा ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.